नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अगदी चटपटीत कैरीची चटणी बनवतोय. हे बघा, खूप छान. एकदा या पद्धतीने बनवून पहा, अगदी सोपी पद्धत आणि चवीला एक नंबर. चला मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी आपण इथे कैरीच्या फोडी करून घेतल्या आहेत सालासकट. कैरी समजा कडवट असेल तर त्याच्या साली काढून घ्यायच्या. आता आपण इथे सालासकट वापर केला आहे. इथे दोन चमचे आपण ओलं खोबरं घेतलं आहे फोडी करून, चार पाच लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे, थोडासा आलाचा तुकडा बारीक करून घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या. आता हे सर्व आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया. इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण कैरीच्या फोडी घालूया, ओल्या खोबऱ्याचे तुकडे, लसणीच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे घालूया, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात ते घालूया तोडून, चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया, थोडंसं जिरं घेतलंय ते घालूया आणि थोडं पाणी घालून छान ह्याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. झाकण उघडूया. हे बघा, छान आपली कैरीची चटपटीत चटणी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. आपली इथे चटपटीत कैरीची चटणी तयार झाली. आता आपण याला फोडणी देऊया. त्यासाठी आपण तडका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कढीपत्ता घातलाय. आता मोहरी घालूया. मोहरी छान फुलले. आता आपण ती चटणीमध्ये ओतून घेऊया. छान मिक्स करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.